नमस्कार, मी विक्रांत शंके, महाराष्ट्र जीवन न्यूजमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. अ, लातूर जिल्हा असेल किंवा अ, औसा असेल किंवा संपूर्ण देशभरामध्ये मागच्या काही काळामध्ये वक्फ बोर्डाची संपत्ती, वक्फ बोर्डाची मालमत्ता आणि मागच्या काही काळामध्ये केंद्र सरकारने लादलेला वक्फ बोर्डाचा कायदा या गोष्टींना खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झाली. आणि अशाच एक प्रकारचा महत्त्वाचा मुद्दा औसा तालुक्यातील अ, औसा शहरामध्ये खास करून एक आपल्याला इथं समोर आलेला आहे. काही तरुणांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की औसा शहरातील पाटील गल्ली या भागामध्ये एक मुस्लिम दफनभूमी आहे, कब्रिस्तान आहे आणि तिची सगळी प्रॉपर्टी आहे ती वक्फ बोर्डाच्या अ, अंतर्गत येणारी प्रॉपर्टी आहे. पण या ठिकाणी जे तरुणांनी निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की अनधिकृत पद्धतीनं काही गावगुंड त्या स्मशानभूमीचा ताबा घेऊ पाहत आहेत, तिथं अनधिकृत पद्धतीने बांधकाम करू पाहत आहेत. हा विषय आहे. तर काय सांगाल, काय निवेदन दिलेले आहे महत्त्वाचं?
आज शहीद अहमद खान पठाण कृती समितीतर्फे आम्ही औसा शहरामध्ये पाटील गल्ली येथे जी मुस्लिम समाजाचे कब्रस्तान आहे, जुनी तकिया ज्याला आपण दफनभूमी असं म्हणतो, त्या ठिकाणी अनधिकृतरित्या जे बांधकाम चालू आहे ते बांधकाम त्वरित थांबण्या थांबविण्यात यावे अशा प्रकारचं आम्ही निवेदन जिल्हाधिकारी मॅडमना दिलेलं आहे. यापूर्वी चार तारखेला म्हणजे चौथ्या महिन्यामध्ये त्यातील स्थानिक ॲडव्होकेट गफरुल्ला हाशमी यांनी निवेदन दिलं होता आणि जिल्हा वक्फ अधिकारी यांनी त्वरित त्या निवेदनाची दखल घेत त्याला त्या बांधकामाला थांबविण्याचा आदेश नगर परिषद औसाला दिला होता. तरी ते बांधकाम अद्याप थांबविलेलं नाही आणि त्या ठिकाणी बांधकाम चालू आहे. शासनाचे एक प्रकारे मुजुरीपणा त्या ठिकाणी दिसत आहे.
अ, त्या ठिकाणी किती वर्षापासून ही दफनभूमी आहे?
जवळपास जवळपास ही दफनभूमी तसं तर सांगता येणार नाही, त्याचे राजपत्र त्याचे पूर्ण पूर्ण डॉक्युमेंट आहेत. ती जी जमीन आहे ती वक्फची जमीन आहे आणि वक्फची जमीन जी आहे ह्याचं काही वर्षापासूनचं काही विशेष येत नाही.
हं.
खूप जुनी अशी जमीन आहे. त्या ठिकाणी काही गावगुंड प्रशासनाला हातास धरून त्या ठिकाणी त्या जमिनीचा ताबा घेऊ पाहतात.
मग आता आपण निवेदन दिलेलं आहे. याआधी या प्रकरणावर अनेक पत्र त्या ठिकाणी प्रशासनानं काढले ते सुद्धा तुम्ही सांगितलं, तरी सुद्धा ते बांधकाम थांबत नाही.
हो, थांबत नाही.
आणि यापुढून सुद्धा जर अशा प्रकारची अनधिकृत कार्यवाही झाली, सुरू राहिली तर आपली काय भूमिका असणार?
आम्ही शहीद अहमद खान पठाण कृती समिती सर्व समाजाला सोबत घेऊन, जे काही लोक न्यायपालिकेवर विश्वास ठेवणारे लोक आहेत त्या सर्वांना सोबत घेऊन आम्ही एक मोठं आंदोलन या ठिकाणी उभं करणार आहोत.
हं.
आणि आजच्या निवेदनाची दखल त्वरित मॅडमने घेतलेली आहे.
हं.
त्यांनी सी ओशी दूरध्वनीद्वारे संपर्कसुद्धा साधलेला आहे.
हं.
उद्या जिल्हा वक्फची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये त्या सुनावणी त्याचे काढून त्याला थांबविण्याचा आदेश दिलेला आहे.
हं. तर कायदेशीर आणि प्रशासकीय मार्गाने ते अनधिकृत बांधकाम थांबवण्यासाठी शहीद अहमद खान पठाण कृती समितीचे तरुण या ठिकाणी एकवटलेले आपण पाहत आहोत. अ, एवढं होऊन सुद्धा जर ते अनधिकृत बांधकाम थांबलं नाही तर एक तीव्र अशा स्वरूपाचं मोठं आंदोलन समितीच्या वतीनं करू असा इशारा सुद्धा ते देत आहेत. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन अनुभवसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.